त्याची खूप अपेक्षा किंवा ना डोळे खूप अशी वाट बघत आहे. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बऱ्याच दिवसांपासून ना असं व्हायचं की बऱ्याचशा मला कमेंट यायच्या आणि मला कमेंट आल्या ना तर लगेचच मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते. पण बऱ्याचशा अशा कमेंट आहे की ज्या रिपीटेड पण येत असतात मला. तर मग म्हटलं आपण एक असा Q and A videos तयार करू की ज्या व्हिडिओ थ्रू ना आपल्याला जे काही आत्तापर्यंत क्वेश्चन विचारलेले आहेत ना तर त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आपण प्रयत्न करू. तर सुरुवात करू आपण आपल्या व्हिडिओला आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का. तर त्यातला ना पहिला प्रश्न असा मला नेहमी विचारला जातो की ताई तुम्ही कुठे राहता? तर मी ना नाशिकला राहत असते. आता पूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मी नाशिकमध्ये राहते. त्यानंतर दुसरा मला असा प्रश्न विचारलेला होता की मी एक आहे ना व्हिडिओ टाकलेला होता आणि त्याला थंबनेल आहे ना असं म्हणजे भांडे ठेवत होते मी, तर किचन क्लिनिंगचा व्हिडिओ होता आणि त्याच्यावर मी भांडे पुसून आणि गॅस शेगडीवर म्हणजे सुकत ठेवत होते. तर माझा हेअरकट वगैरे आलेला होता त्याच्यामध्ये, तर तुम्ही हेअरकट कुठला केला असं त्या ताईंनी विचारलेलं होतं. तर माझा हेअरकट जो आहे ना तो इथून खांद्यापासून खाली मी त्यांना ना लेअर कट टाकायला सांगितलेला होता. लेअर आणि स्टेप असा कंबाईनमध्ये टाकायला सांगितलेला होता की असे फिदर्स फिदर्स निघतात बघा असे छान शाफ्ट टाईप, तर तसं मी त्यांना हेअर कट करायला सांगितलेला होता. आणि काय होतं माहिती आहे का, जर आपण हेअर कट केला नाही ना, म्हणजे माझ्या बाबतीमध्ये सुद्धा मला बऱ्याचशा वेळा असा आढळलेला आहे की हेअर कट जर केला नाही ना तर मग आपल्याला थोडासा केस गळतीचा पण प्रॉब्लेम जाणवतो. म्हणजे जे काही खालून केसांना असे त्यांचे स्प्लिट्स वगैरे येत असतात किंवा थोडेफार काही केस वगैरे खराब होत असतात ना, तर ते केसांची जर कटिंग व्यवस्थित झाली ना तर मग त्यांची वाढ पण छान होते. त्याच्यामुळे रेग्युलर बेसिसवर ॲटलिस्ट दोन महिन्यांनी का होईना पण आपण हेअरकट केला गेलाच पाहिजे. तर बऱ्याच वेळा मला पण म्हणजे अगदी रेग्युलर बेसिसवर दोन महिन्यांनी होतच नाही. मी सुद्धा खूप दिवसांनी ह्या वेळेस ना हेअरकट केलेला होता, तर तो हेअरकट खूप सुंदर झाला. तर त्या ताईंनी मला विचारलेलं होतं, तर असं डिटेलमध्ये त्यांना मी व्यवस्थित सांगितलं. तर असा प्रॉपर त्यांना जर सांगितलं ना, आपण सलूनमध्ये कुठल्याही गेलो आणि त्यांना जर सांगितलं ना की स्टेप प्लस लेअर कट असा मिक्स, पण असे शाफ्ट शाफ्ट छान आले पाहिजे, असे पुढून पुढून असे फेदर्स फेदर्स छान दिसत होते. तर एकदम मस्त छान असा कट झालेला होता तो. त्यानंतर अजून एक पुढचा प्रश्न होता तो म्हणजे तुम्ही ना म्हणजे मी जे काही यूट्यूब चॅनलवर किंवा व्हिडिओजसाठी ना म्युझिक वापरते ना, तर त्या त्या ताईंनी ना मला खूपदा मेसेज वगैरे करून पण सांगितलं आणि त्यांना मी खूपदा म्हणजे एक्सप्लेन पण करून सांगितलं, एकदा व्हिडिओमध्ये पण सांगितलं. काय होतं माहिती आहे का, आपण जर नो कॉपीराईट म्युझिक जर घेणार यूट्यूबवरून तर ते नो कॉपीराईट म्युझिक डिरेक्टली यूट्यूबवरूनच आपल्याला घ्यावं लागतं. त्यामध्ये पण ना बरीचशी रिस्क असते, कारण त्याला कधी कधी ना कॉपीराईट येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे खूप व्यवस्थित बघून ज्या काही त्याच्या म्हणजे साईट वगैरे आहे ना त्या व्यवस्थित बघून आणि मग आपल्याला ते डाउनलोड करावं लागतं. तर त्याची लिंक वगैरे अशी काहीच नसते, डिरेक्टली ते डाउनलोड करावं लागतं. आणि दुसरं म्हणजे आपण जी आपली यूट्यूब लायब्ररी असते, जसं की आपण आपले चॅनल ओपन केल्यानंतर आपल्या गुगलवर जे आहे क्रोम ब्राउझरवर जर आपले चॅनल जर ओपन केलं ना आपण, तर त्याच्यामध्ये पण यूट्यूबची म्युझिक लायब्ररी असते. तिथे फक्त आपण नाव सर्च करून किंवा खूप सारे म्युझिक मिळतात, जे म्युझिक आपल्याला पाहिजे आहे तिथून आपण ते म्युझिक जर यूज केलं ना तर आपल्याला कधीच कॉपीराईट येत नाही आणि आपण सहजरित्या ते म्युझिक पण वापरू शकतो. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओला म्हणजे जवळपास सगळ्याच व्हिडिओला यूट्यूबच्या लायब्ररीमधूनच मी म्युझिक वापरत असते. फक्त एक दोन काही म्युझिक असतील की जे मी असे म्हणजे यूट्यूबवरून डाउनलोड वगैरे केलेले आहेत. पण सहसा आपला चॅनल जर आपल्याला व्यवस्थित ठेवायचा असेल किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा कॉपीराईट क्लेम वगैरे यायला नको असं जर आपल्याला वाटत असेल ना, तर ही काळजी मी पण घेतलेली आहे. आपली यूट्यूबची जी लायब्ररी आहे ना ते बेस्ट आहे, तिथूनच मी म्युझिक जास्तीत जास्त यूज करत असते. कारण जेव्हा आपल्या चॅनल मॉनिटाईजला जातो ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक खूप साऱ्या बघितल्या जातात. आणि जर आपलं चॅनल जर व्यवस्थित असेल, आपलं काम जर व्यवस्थित असेल ना, तर चॅनल मॉनिटाईज व्हायला ना अजिबातही आपल्याला त्रास होत नाही. तर त्याच्याशीच रिलेटेड एक अजून प्रश्न होता, ताईंनी विचारलेला होता एका, तर त्या ताईंनी असं विचारलं की तुम्ही यूट्यूबवर किती वर्ष झाले काम करताय? तर म्हणजे माझ्या स्पर्शूच्या जन्मानंतर म्हणजे जवळपास तीन ते चार महिन्यांनंतर मी माझा यूट्यूब चॅनल चालू केलेला होता. म्हणजे जवळपास पावणे दोन वर्ष होत आलेली आहेत आता. माझा यूट्यूबचा जो प्रवास आहे तो जवळपास पावणे दोन वर्षांपर्यंतचा झालेला आहे. म्हणजे खूप सुरुवातीपासून म्हणजे जरी मला एडिटिंग वगैरे बऱ्याचशा गोष्टींबद्दल माहीत होती. कारण काय होतं माहिती का, आपल्याला स्टेटसला वगैरे व्हॉट्सअप स्टेटसला टाकायचं असेल किंवा कुठे आपल्याला जर काही व्हिडिओ वगैरे तयार करून टाकायचा असेल, बऱ्याचदा व्हॉट्सअप स्टेटसलाच आपण टाकत असतो जर आपण सोशल मीडियावर जर नसेल तर. तर त्याच्यामुळे ना मी जे काही आपले ॲप्लिकेशन आहे, जसं की मी इनशॉटचा उपयोग करत असते आणि त्यातूनच मी माझे यूट्यूबचे व्हिडिओ पण तयार करत असते. तर त्याच्यामध्ये व्यवस्थित आपण एडिटिंग जर शिकून घेतलं ना तर व्हिडिओ आपल्याला व्यवस्थित एडिट पण करता येतात. तर जवळपास मला यूट्यूबवर पावणे दोन वर्ष झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांचाच पुढचा प्रश्न असा होता की तुमचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे की नाही. तर तब्बल पावणे दोन वर्षाच्या खडतर कष्टानंतर माझा चॅनल हा मॉनिटाईज झालेला आहे, पण अजून मला <laughs> एकही रुपया यूट्यूबकडून आलेला नाहीये, म्हणजे माझं पेमेंट अजून झालेलं नाहीये, कारण तेवढी माझी म्हणू शकतो आपण अर्निंग झालेली नाहीये. तर त्यासाठी तुमची साथ असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी अगदी असं बघितलेलं आहे यूट्यूबवर आणि त्या गोष्टीचा ना खरंच खूप असं वाईट पण वाटतं मला की म्हणजे एवढी कष्ट घेते मी, खूप कष्ट घेते म्हणजे यूट्यूब चॅनलसाठी, आणि अजून मला त्यातून एक रुपया सुद्धा मिळालेला नाहीये. पण मला असं वाटतं खूप खूप चांगली माणसं माझ्याशी हे यूट्यूबवर जोडली गेलेली आहे. तर त्यासाठी ना असं वाटतं की जे काही मी प्रयत्न करते आहे त्याला लवकरच यश मिळो आणि माझं लवकर पेमेंट पण मिळो. तर त्यासाठी ना जास्तीत जास्त व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्यावा. तुम्ही देत आहे त्याबद्दल मी खूप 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 आभारी आहे आणि तुमचे खूप मनापासून धन्यवाद सुद्धा मानते की तुम्ही माझे व्हिडिओ खूप आवडीने बघतात, मला छान छान कमेंट करतात, मला खूप नवीन नवीन फ्रेंड सुद्धा ह्या प्लॅटफॉर्म थ्रू झालेले आहेत. तर खूप छान छान ताई म्हणजे जे काही मी काम करते आहे किंवा जे काही मी मोटिवेशनल व्हिडिओ वगैरे टाकते तर त्याला खूप छान ॲप्रिशिएशन करतात, खूप छान मला प्रतिसाद मिळतो आहे. त्याच्याबद्दल सगळ्या ताईंचे किंवा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून आभार आहे. फक्त एवढीच एक इच्छा आहे की मला म्हणजे तुमच्या आपला व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करा की जेणेकरून आहे ना व्ह्यूज आपले जर जास्त वाढले तर लवकरात लवकर माझं यूट्यूब पेमेंट येईल. कारण म्हणजे सांगू शकते ना, तुम्हाला पण एक अनुभव येत असेल बघा की जेव्हा कधी आपण कुठलं पण काम घ्या, काम जर करायचं असेल आणि त्याला थोडा जरी म्हणजे मला जास्तीचा काही अपेक्षा नाही पण थोडा जरी मला मोबदला त्याच्यातून मिळाला ना तर मग एक असतं ना की आपण जेव्हा घरामध्ये वावरत असतो तर हे काम म्हणजे कसं आपण जर एकही रुपया कुठे कमवत नाहीये आणि इतका वेळ आपण जर देतोय, कारण मी बराचसा वेळ म्हणजे घरातली कामं करून लेकराला सांभाळून माझ्या दोन्ही लेकरांना सांभाळून आणि त्यानंतर मग मी यूट्यूबचं वर्क करत असते. तर ते वर्क करताना एक स्वतःला पण मोटिवेशन असावं आणि घरातले म्हणजे आपल्या फॅमिली मेंबरचं पण असं एक म्हणणं असतं ना, म्हणजे इवन माझी मुलगी सुद्धा मला कधी कधी विचारते की आई तुझं यूट्यूब पेमेंट कधी येणार आहे ग? पण मग माझ्याकडे त्यावेळेस शब्द नसतात, येते येईल मला सक्सेस नक्कीच मिळेल आणि यश माझ्याजवळ असेलच त्याबद्दल वादच नाही. पण मग कुठेतरी आता पावणे दोन वर्ष होत आलेले आहे तर असं वाटतं कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे, कारण खूप खडतर प्रवास आहे हा. आणि खूप असे म्हणजे सांगते ना की प्रत्येक व्हिडिओ तयार करताना एवढं कष्ट आहे, त्याची एडिटिंग झालं, त्याचं शूटिंग झालं, प्रत्येक गोष्ट प्रॉपरली तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा थोडाफार प्री प्रिपरेशन झालं किंवा अभ्यास झाला, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर त्याचं कुठेतरी यश मिळावं, आता त्याची खूप अपेक्षा किंवा ना डोळे खूप अशी वाट बघत आहे. तर त्यासाठी ना तुमची खूप म्हणजे तुमची साथ महत्त्वाची आहे. तुम्ही जर मला साथ दिली तर नक्कीच मी तिथपर्यंत पोहोचेल. कारण म्हणजे माझ्यासारखे सुद्धा बऱ्याचशा अशा गृहिणी असतील की त्या एवढं सगळं घरातलं मॅनेज करून आणि जेव्हा असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात तर त्याला काहीतरी यश मिळावं अशी प्रत्येकाचीच अपेक्षा असते. तर तुम्ही जे काही मला साथ देत आहात तर त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. पण अजूनही जास्त आपले व्ह्यूज वाढले पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. असो, तर नेक्स्ट प्रश्न असा होता की एका ताईंनी ना म्हणजे मी बिझनेस आयडियाबद्दल एक हे टाकलेला होता, व्हिडिओ टाकलेला होता. तर ती बिझनेस आयडिया शेव चिवड्याच्या संदर्भात होती बघा. तर ती जी तो जो बिझनेस आहे ना तो म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं होतं की कशा पद्धतीने त्या त्यांनी तो बिझनेस केलेला आहे. आणि मलाही समजा जर म्हणजे कधी जर अशा पद्धतीने मिळणार असेल, जर म्हणजे एक किलो, दोन किलो, पाच किलो किंवा क्वांटिटीमध्ये मला जर कधी अशी मागणी मिळाली की आम्हाला पाच किलो चिवडा करून हवा आहे किंवा दहा किलो चिवडा करून हवा आहे, तर तो बिझनेस करायलाही मी तयार आहे. कारण त्या बिझनेस तो बिझनेस असा आहे ना की एका गृहिणीच्या म्हणजे अगदी डाव्या हाताचा खेळ असं म्हणायला हरकत नाही. पण मी आत्तापर्यंत केलेला नाही, मी बघितलेला आहे की त्यातून खूप सारा नफा मिळू शकतो. तर त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही प्राइस किती कशा प्रकारे सेल करता, म्हणजे किलो मागे तुम्ही कसं सेल करता. तर अकॉर्डिंगली आपला जो काही सगळा खर्च आहे, म्हणजे कुठलाही बिझनेस करायचा तर तिथे आपल्याला नफा हवाच, तर आपला जितका खर्च होणार आहे त्या खर्चाच्या कमीत कमी दहा टक्के तरी आपल्याला नफा नफा हा मिळालाच पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर सेल जर केलं, सुरुवातीला आपण आहे ना कमी नफा ठेवायचा, म्हणजे चार टक्के पाच टक्के असा नफा ठेवायचा. आणि जसजसं आपल्याला मग मागणी वाढेल ना तर तस तस तशा पद्धतीने आपण सेल करत चालायचा. त्यानंतर ना एक मला प्रश्न होता की ताई मशीन डीप क्लिनिंग दाखवा म्हणून. असं तो खूप आधीचा प्रश्न होता, पण तो मुद्दामून मी या व्हिडिओमध्ये ना इन्क्लूड केलेला आहे की मशीन डीप क्लिनिंग मला खरंच दाखवायचं आहे, कारण जवळपास दोन ते तीन महिने झाले माझ्या पण मशीनला मी डीप क्लिनिंग केलेलं नाहीये. आपलं जे वॉशिंग मशीन असतं ना तर त्याला डीप क्लिनिंग करावंच लागतं. तर लवकरात लवकर जसंच की मला जमेल ना तर तर त्या पद्धतीने ना मी तुम्हाला मशीन डीप क्लिनिंग कसं करते मी माझं वॉशिंग मशीन तर ते तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर त्यासाठी ना माझ्या मशीनसाठी म्हणजे त्यांनी सुरुवातीलाच सांगितलेलं होतं, जे टेक्निशियन आम्हाला मशीनच्या बद्दल माहिती द्यायला आलेले होते, तर त्यांनी मला अगोदरच सांगितलेलं होतं की यासाठी ना एक स्पेशल सर्फ मिळते, तर त्या सर्फने आपल्याला मशीन पूर्ण क्लीन करायचं असतं आणि रेग्युलर बेसिसवर जर आपल्याला मशीन क्लीन करायचं असेल तर त्यावेळेस ना मी कशा पद्धतीने करते तर ते मी माझ्या मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे पूर्ण सविस्तर डिटेलमध्ये. परंतु जेव्हा मशीन सेल्फ क्लिनिंगसाठी लावतो ना तर ती प्रोसेस तुम्हाला मला दाखवायची आहे आणि ती जी कमेंट आहे ना ती होल्डवर आहे, म्हणजे माझ्या लक्षात आहे आणि ते मी तुम्हाला आता एक येत्या एक दोन दिवसामध्येच त्याचा व्हिडिओ तयार करून आणि तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर I hope बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील ना तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता, त्या पण प्रश्नांची उत्तरे मी माझ्या परीने पूर्ण देण्याचा प्रयत्न करीनच. तर व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.